वंजारी समाज मध्ये लोकांची गर्दी वंजारी मध्ये दिसत वाल्मिक करार इज अ सिरियल किलर विकृत आहे तो सायकोपॅथ आहे रामन राजो त्या मानसिकतेचा होता त्याच मानसिकतेचा वाल्मिक कराड आहे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे या दोघांनाही वाचवण्याचा प्रयत्न आहे त्यांचा का वाल्मिक कराडनी जर तोंड उघडलं तर अनेकांचे बुरखे टरा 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 फाडले जातील कोणाची किती संपत्ती आहे कोणानी काय केलंय कोणाचे कुठे लफडी आहेत सगळं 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 माहीत असलेला जगातला एकमेव माणूस हा वाल्मिकरड आहे तेव्हा वाल्मिकरडच्या फोन मधल्या गोष्टी बाहेर येऊ नये म्हणून वाल्मिकरडला पण वाचवणार वाल्मिक करडला वाचवला तर बाकीच्या वाचणार आहेत अहो पण तुमच्या मंत्रिमंडळातला सहकारी स्वतः सांगतो माझा खास माणूस आहे काल परवा सांगितलं आणि त्या खास माणसाची चौकशी तुम्ही करणार त्या माणसाला बाजूला बसून म्हणजे धनंजय मुंडेला देखील सरकार घाबरते कि काय अशी परिस्थिती आता महाराष्ट्रात निर्माण झाली जर दहशतीचं राज्य महाराष्ट्रात निर्माण असेल होत असेल तर शिव शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे एसआयटीच्या चौकशीला काही अर्थ नाही न्यायालयीन जेव्हा ते म्हणतात की पूर्वीची पालेमुळे खळावी लागतील तर आमचं तेच म्हणणं आहे की तो सिरियल किलर आहे हे सगळ्या खुनांची मालिका झाली असताना जर तुम्ही म्हणता काहीच संबंध नाही तर मी साधी एक केस सांगतो पपन गीते म्हणजे गीते विरुद्ध आंधळे मर्डर केस आहे मधली त्याच्यामध्ये इन्स्पेक्टर कोण होता महाजन तोच महाजन आज त्या मत्साजोग मध्ये ऑफिसर आहे त्यांनी महाजनांची पाठराखण केली बरोबर आहे पण त्या केसमध्ये तीनशे सात आरोपी मालमिक कराड आहे मग मालमिक वरती तेव्हा गुन्हा काना दाखवा आपल्या त्याला अटक का नाही केली आजपर्यंत पर्यंत एवढे वर्ष झाले त्याला का अटक केले नाही मोका कोणाला लावणार येत होते त्याला मोकाट सोडला होता मोकाट आणि एवढे वर्ष तो मोकाट सोडून फक्त सिरियल किलिंग काम करत होता आणि ते कुठेही जातपात आडवी येत नाही त्यांनी अर्ध्या ज्या मर्डर केल्या आहेत त्या वंजारी समाजातल्या लोकांच्याकडे वंजारी म्हणून मी सांगतो शेवटपर्यंत कळलं नाही की वाल्मिकी कराडून गुन्हा काय येणार तो तीनशे दोनचा आरोपी होणार आहे की नाही त्याला मकोका लागणार आहे की नाही कुठल्याही प्रकारचा आम्हाला जॉईनच होऊ दिलं नाही हे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांना वाचवण्याचं काम हे सरकार करत आहे का अस धनंजय मुंडे सरकार आहेत तुम्ही कसली वाल्मिक कराडची चौकशी करता आम्ही कोणाबरोबर फोटो असले तरी त्यांना सोडणार नाही तुमच्या बरोबर फोटो आहेत पण आम्हाला असं माहिती आहे की तुमचा आणि त्याचा काही संबंध नाही आम्हाला माहिती आहे अजून त्याचे कोणाकोणाबरोबर फोटो आहे पण आम्हाला हे माहिती आहे की त्यांचा आणि त्यांचा काही संबंध नाही पण तुम्हाला असं म्हणायचंय का धनंजय त्याचा काही संबंध नाही आता स्पष्टच बोलतो महाराष्ट्राच्या समोर बोल। मुख्यमंत्र्यांना असं म्हणायचं आहे का की धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडचा काहीच संबंध नाही वाल्मिक कराडचा सिरियल किलर विकृत आहे तो सायकोपाथ आहे रामन राघव ज्या मानसिकतेचा होता त्याच मानसिकतेचा वाल्मिक आहे हे एवढं सगळं बोलून देखील जर तुम्ही गुन्हेगारी वर्तुळाला समर्थन म्हणजे एकीकडे दाखवायचं मी न्यायालयीन चौकशी करतोय एसआयटी करतोय एसआयटीचा आधी काय धनंजय मुंडे समोर तोंड म्हणजे काय मंत्रिमंडळात आपला सहकारी येतो आम्ही कोणालाही सोडणार नाही तुम्ही वाल्मिक कराडला मोक सोडून टाकलं त्याला सांगितलं आम्ही तीनशे दोनचा आरोपी करणार आहोत ज्या खडणीतनं ही हत्या झाली ती खंडणी मागितलीच आहे वाल्मिक कराडनी जर वाल्मिक कराड हा मुख्य आरोपी आहे तर त्याला वाचवण्याचं काम कशासाठी आणि स्वतः मंत्री मोदय ताठ माने येऊन जगाला सांगतायत की वाल्मिक कराड माझा खास माणूस आहे हे आम्ही नाही सांगत ना टीव्ही वरती स्वतः धनंजय मुंडे येऊन सांगतायत महाराष्ट्राची आज फसवणूक झाली अपेक्षा होती की आपल्या पाच वर्षाचा रोडमॅप ठरवत असताना न्यायप्रिय मुख्यमंत्री म्हणून माझं नाव घ्या मी सगळ्यांना बरोबर घेऊन चालणार आहे विरोधकांवर अन्याय होऊ देणार नाही हा विरोधकांचा वर अन्याय नव्हता देशमुख ची केस आणि सगळे मानवी मूल्यातनं लढत होतो पण तो आहे बी कार्यकर्ता तो आमचा कार्यकर्ता नाहीये कार्यकर्ता आहे तो पण आमचा नाहीये एका वेगळ्या पक्षाचा आहे माणूस दृष्टीने ही सगळी केस लढत होतो आणि लढवू ज्या पद्धतीने सरकारनी गोल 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 फिरवत या सगळ्या दोन्ही केसेसला विराम देण्याचा प्रयत्न केला आहे हा महाराष्ट्राच्या न्यायप्रिय जनतेवरती अपमान आहे या दोन्ही केसेस मध्ये मला वाटत नाही हा सरकार न्याय देईल त्यामुळे आता ही लढाई रस्त्यावर येऊन लढावी लागेल